नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं नुकसान झालं आणि अशात शेतकऱ्यांना आता आस लागली होती सरकारच्या मदतीची आणि आता सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो निर्णय असा आहे की या राज्यातील या जिल्ह्यांतील बारा तालुक्यांमध्ये आपत्तीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. ते बारा तालुके कोणते आहेत, त्या बारा तालुक्यातील शेतकऱ्यांना कधीपर्यंत हे अनुदान मिळणार आहे, संपूर्ण संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. तर चला ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, जून ते सप्टेंबर या चारही महिन्यांच्या कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होय. बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य शासनाने जिल्ह्यातील बाराही तालुके आपत्तीग्रस्त म्हणून घोषित केले आहेत. राज्यातील दहा तालुके पूर्णतः बाधित व दोन तालुके अंशतः बाधित घोषित केले आहेत. गडचिरोली जिल्ह्यात राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत अधिक पाऊस पडतो, तसेच नद्यांची संख्याही अधिक वाहते. त्यामुळे पुराचा फटका शेतीला बसते. लाखो रुपये खर्च करून शेतात विविध पिकांची लागवड शेतकरी करतात, मात्र पुरामुळे पीक नष्ट होते. अशावेळी सरकारी मदतीची आस शेतकरी वाचून धरतात, लावून धरतात. संबंधित तालुक्यात झालेले नुकसान लक्षात घेऊन सरकार आपत्तीग्रस्त तालुके घोषित करीत असते. राज्य सरकारने राज्यातील दोनशे ब्याऐंशी तालुके आपत्तीग्रस्त घोषित केले आहेत. त्यात गडचिरोली तालुक्यातील बाराही तालुक्यांचा समावेश आहे. दोन तालुके अंशतः बाधित आहेत. तर मित्रांनो, चामोर्शी व कोरची हे दोन तालुके अंशतः आपत्तीग्रस्त म्हणून घोषित केले आहेत. या तालुक्यांमधील संपूर्ण शेतकऱ्यांना लाभ दिला जाणार नाही. ज्या मंडळात नुकसान भरपाई झाली त्याच मंडळातील शेतकऱ्यांना किंवा इतरांना लाभ मिळेल. पूर्णतः बाधित म्हणून घोषित असलेल्या शेतकऱ्यांतील तालुक्यातील सर्वच नागरिकांना सवलतींचा लाभ दिला जाईल. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची मायकडून मिळणार विविध सवलती. पावसाळ्यात बसला अतिवृष्टीचा फटकाही डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळते. त्यांना ई के वाय सी प्रक्रियेपासून सूट देण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नाही त्यांना प्रचलित बुद्धी पद्धतीने ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. कर्ज वसुली स्थगिती. मित्रांनो, संबंधित तालुक्यातील शेतकऱ्यांना जमीन महसुलात सूट दिली जाईल. सहकारी कर्जाचे पुनर्गठन केले जाईल. शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीस एका वर्षाची स्थगिती दिली जाईल. तिमाही वीज बिलात सूट, परीक्षा शुल्कात माफी तसेच दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची फी माफ केली जाईल. जमीन खरडलेल्या शेतकऱ्यांना तीन लाख रुपयांपर्यंत सूट दिली जाणार आहे. मित्रांनो, अतिवृष्टी व पुरामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनी खरडून गेल्या आहेत ती जमीन लागवडी योग्य करण्यासाठी तीन लाख रुपये प्रति हेक्टर या मर्यादेत दोन हेक्टरपर्यंत मदत दिली जाईल. शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचे वितरण सुरू. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रामुख्याने ऑगस्ट महिन्यातच नुकसान झाले. अशा शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन शासनाकडून मदत निधी प्राप्त झाले आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत निधी जमा सुद्धा झाला आहे. दिवाळीपूर्वी संपूर्ण निधी वितरित करण्याचे निर्देश शासनाने प्रशासनाला दिले आहेत. दहा हजार नुकसान झालेल्यांना पीक विम्याचाही लाभ रुपये रब्बी हंगामातील शेत बियाणे खरेदी करण्यासाठी दिले जातील.
या शेतकऱ्यांना रब्बी हंगामात विविध पिकांचे उत्पादन घेणे घेता येणे शक्य होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या गडचिरोली जिल्ह्यातील बारा तालुक्यांना नुकसान भरपाईचे पैसे जमा केले जाणार आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी पैसे जमा केले जातील ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ तुमच्या जिल्ह्याच्या विषयावर आपण घेऊन येणार आहोत. तुमच्या जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यातील देखील माहिती आपण आणि तालुक्यातील देखील माहिती आपण सविस्तर घेऊन येणार आहोत. धन्यवाद.